नमस्कार मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिलांची होणार पडताळणी. हो, ही गोष्ट खरी आहे. या चार गोष्टींची पडताळणी होणार आहे. जर या निकषामध्ये तुम्ही बसत असाल तर तुमचे पैसे हे चालू राहतील आणि कोणकोणत्या गोष्टीची पडताळणी ही होणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. ज्यांना ही माहिती खरी खोटी वाटत असेल त्यांनी एकदा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषदेतील माहिती समजून घ्या. तर पहा मित्रांनो, जर तुम्ही या चार निकषामध्ये बसत असाल तर तुमचे पैसे चालू राहतील. जर तुमचा अर्ज या निकषांमध्ये पात्र होत असेल तर तुम्ही इथून पुढे एकवीसशे रुपये तुम्हाला चालू राहतील. तर हे चार निकष आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या सर्व मित्रांना आणि तुमच्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर हे निक चार निकष कोणकोणते आहेत? आता सर्वात सगळा महत्त्वाचा आणि पहिला निकष आहे, एका कुटुंबामध्ये दोनच महिलांना लाभ मिळणार. आता या दोन महिला दोन महिला लोक म्हणतील की आमच्या कुटुंबामध्ये तीन चार महिलांनी लाभ घेतलेला आहे, काहींच्या कुटुंबामध्ये एकच महिलेने लाभ घेतलेला आहे, परंतु कुटुंब या गोष्टीची व्याख्या आपल्याला समजून घ्यावी लागेल. तर पहा, कुटुंब म्हणजे नवरा बायको आणि त्यांचे अविवाहित मुले. समजलं का? तुमच्या लक्षात आलं का? नवरा बायको आणि त्यांची लग्न न झालेली मुले अशा कुटुंबामध्ये दोन महिलांना लाभ घेता येते येईल. आता तुमचा प्रश्न असेल की आमच्या घरामध्ये दोन तीन सुना आहेत, मुलगी आहे, आई आहे, तर अशा चार ते पाच महिला आहेत, तर या ठिकाणी तुम्हाला स्वतंत्र रेशन कार्ड करावे लागणार आहे. तरच तुम्हाला एकत्र कुटुंबामध्ये असणाऱ्या तीन चार महिलांना या योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात येणार आहे. आले का लक्षात? त्यानंतर पुढील महत्त्वाची बाब म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये दोन मुली आहेत आणि त्या अविवाहित अविवाहित आहेत, आई आहे, तर या ठिकाणी आतापर्यंत तिन्ही लाभार्थ्यांनी लाभ हा घेतला असेल, परंतु हे निकषाबाहेर आहे आणि यामध्ये एकाच कुटुंबातील फक्त दोन महिलाच पात्र असल्यामुळे या ठिकाणी एक आई आणि एक मुलगी या दोघींनाच या योजनेसाठी पात्र हे असणार आहे. तर मित्रांनो, हा देखील मुद्दा लक्षात घेतला असेल, हा देखील मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल. आता पुढचा मुद्दा असा आहे, जर कुटुंबामध्ये चार चाकी गाडी, ट्रॅक्टर सोडून इतर ज्या गाड्या आहेत, जर कार असेल तुमच्याकडे, चार चाकी कोणतेही वाहन असेल तर त्या कुटुंबातील महिला ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र होत नाही. हा अत्यंत महत्त्वाचा दुसरा मुद्दा आहे. त्यानंतर तिसरा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ज्या कुटुंबातील व्यक्ती ही इन्कम टॅक्स भरत आहे. मित्रांनो, इन्कम टॅक्स भरणाऱ्या कुटुंबातील महिलांना या योजनेमधून वगळण्यात येणार आहे. आता तुम्ही म्हणाल की हे सरकारला कसं समजेल, तर कदाचित ही पडताळणी करण्यासाठी महिलेचे पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड मागितले जाऊ शकते. त्यांच्या आधार कार्ड बघितल्यानंतर त्या सर्व गोष्टी शासनाच्या निदर्शनास येतील. आणि पुढील महत्त्वाचा आणि चौथा शेवटचा मुद्दा आहे की ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत असताना देखील त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर बघा या ठिकाणी दोन्ही एकाच ठिकाणी आधार कार्ड दिलेले असते, त्यामुळे दोन्ही योजनांमध्ये एकच आधार कार्ड असते. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे देखील चाललेले आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील चाललेले आहे. ही गोष्ट शासनाच्या निदर्शनास येते. त्यामुळे संजय गांधी निराधार योजना आणि लाडकी बहीण योजना त्यापैकी अगोदर घेत असलेल्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ तुम्हाला नियमितपणे केला जातो आणि लाडकी बहीण योजनेमधून तुम्हाला या ठिकाणी वगळण्यात येते. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. तुम्हाला माहिती कशी वाटली? अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना, लाडक्या बहिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.